Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
गेल्या अनेक दिवसापासून चर्चेत असलेल्या अक्कलकोटचे विद्यमान आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी काँग्रेसकडूनच निवडणूक लढविण्याचा मंगळवारी निर्णय घेतला. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांची त्यांनी भेट घेतली. त्यावेळी म्हेत्रे यांनी मी कुणाकडे उमेदवारी मागितली नाही, काँग्रेसतर्फेच निवडणूक लढविणार असल्याचे स्पष्ट केलं. त्यावर शिंदे यांनी जा कामाला लागा असा आदेश दिला. त्यानंतर त्यांचे स्वीय सहाय्याने सोशल मीडियावर ही पोस्ट व्हायरल केली. याबाबत म्हेत्रे यांना विचारले असता काँग्रेसतर्फेच माझी उमेदवारी फायनल असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. गेल्या अनेक दिवसापासून आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी भाजपकडून उमेदवारी मिळावी म्हणून ते मुंबईत होते. आषाढी एकादशीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोलापूर दौऱ्यावर आल्यावर विमानतळावर त्यांनी त्यांची भेट घेतली होती. त्यामुळे म्हेत्रे यांच्या भाजप प्रवेशाबाबत चर्चा सुरू झाली. पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी त्यांच्या प्रवेशासाठी प्रयत्न केले होते, पण गेल्या दोन ते तीन दिवसांमधील घडामोडीमुळे म्हेत्रे यांचे नाव मागे पडले. अक्कलकोटला परतल्यानंतर त्यांनी काँग्रेसमधूनच निवडणूक लढविण्याचा मंगळवारी निर्णय जाहीर केला. काँग्रेस पक्षाकडून अद्याप अधिकृत उमेदवारी जाहीर झालेली नाही, पण ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी आदेश दिल्यामुळे म्हेत्रे यांनी काँग्रेसचा अधिकृत उमेदवार असल्याचे संकेत दिले आहेत.
नाही, चर्चा होती, पण पहिल्यापासून मी काँग्रेसमध्येच आहे आणि काँग्रेसची माझी उमेदवारी फायनलच होती. माझंच नावाचं एक नंबरचं शिफारस होतं पहिल्यापासून, एक नंबरला माझंच नाव ठेवलं होतं, त्याप्रमाणे तरी मला काँग्रेसची उमेदवारी मिळालेली आहे. आता पालकमंत्री महोदय आमच्या पॅनलमध्येच होते, आम्ही सगळे मिळूनच निवडणूक निवडणूक लढलो होतो. आणि बाजार समितीमध्ये म्हणा, कारखान्यामध्ये असं पक्षपिक्ष काय नसतं, ते सगळे समविचाराचे लोक सगळे एकत्र येऊन पॅनल करतात, निवडणूक लढवतात, कारभार करतात. ते आता पालकमंत्री पण आहेत, त्यांनी मी आमदार आहे एका तालुक्याचं. आता पाल जिल्ह्याचे पालकमंत्री असल्यामुळे वेळोवेळी त्यांच्याकडे जाणं, कामासाठी त्यांना काम सांगणं, तालुक्याचे जे विविध विकासाचे प्रश्न आहेत त्यांच्यासमोर मांडणं, सोडवून घेणं, हे आमचं आमदाराचं कामच असतं आहे. आणि शेवटी आम्ही पालकमंत्र्याकडे जाणार, पालकमंत्र्याच्या थ्रू पुढं शासनाकडे जाणार. ह्यासाठी एक पालकमंत्र्यावर नेहमी बैठक होत होते, भेटणीगाठी होत होत्या. असा त्याचा अर्थ असा नाही की बाबा आम्ही त्यांच्याकडे भेटलो म्हणजे लगेच भाजपमध्ये जाणार, असं नव्हतं ते.
आज शिंदे साहेबांची भेट झाली का आज?
हो, शिंदे साहेबांची भेट घेतली की आज सकाळी जाऊन भेटलो मी साहेबांना.